हरे कृष्ण. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण विशेष चारोळी पाहणार आहे एक महान संतांबद्दल. तर उद्या जे हे संत शिरोमणी नामदेव महाराजांचा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस आहे. सहाशे चौऱ्याहत्तरावा संजीवन सोहळा. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनातील एका प्रसंगावरती चारोळी लिहिलेली. चारोळी याप्रमाणे: काही कारणास्तव घरात नव्हते दामाजी शेठ, नामदेवांच्या प्रार्थनेमुळे vitthal आने जेवण केले भरपेट. काही कारणास्तव घरात नव्हते दामाजी शेठ, नामदेवांच्या प्रार्थनेमुळे vitthal आने जेवण केले भरपेट. तर हे त्यांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. की भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्ण म्हणतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजामि अहम्. की यदा यदा जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजामि, आणि अधर्माचा प्राबल्य वाढतं तेव्हा मी म्हणजे या प्रत्येक युगायुगामध्ये येत असतो. तर भगवंत प्रत्येक युगामध्ये येत असतात. जसे की कलियुगामध्ये सुद्धा श्री चैतन्य महाप्रभू हे स्वतः कृष्ण आहे. आणि भगवंतासोबत भगवंत येऊन गेल्यावर किंवा भगवंत येण्याच्या अगोदर त्यांचे भक्त येत असतात धर्माची स्थापना करण्यासाठी. तर अशा प्रकारे भगवंत आणि त्यांचे भक्त इथे येण्याचं त्यांचं येण्याचं एकच प्रयोजन आहे, ते म्हणजे धर्माची स्थापना करणे, सगळ्या बद्ध जीवांना जे अज्ञानी जीव आहेत त्यांना भक्तीचं महत्त्व पटवून देणे आणि सगळ्यांना परत आपल्या माहेरी घेऊन जाणे, माझे माहेर पंढरी, सगळ्यांना भगवत धामात घेऊन जाणे हे भगवंतांचे येण्याचं आणि भक्तांचे येण्याचं प्रयोजन आहे. तर भगवंत केवळ एका युगामध्ये एकदा येतात, पण भक्त त्यांच्यापेक्षा जास्ती संख्येने येतात. त्यामुळे आपण भगवंतांपेक्षा भक्त जास्त कृपाळू आहेत असं म्हणू शकतो. भगवंत प्रत्येक युगामध्ये एकदाच येतात, पण भक्त हे कितीतरी भक्त येतात, कितीतरी संख्येने. प्रत्येक असं म्हणू शकतो की प्रत्येक एक दहा वीस शंभर वर्षानंतर एक भक्त जो आहे हा येतच असतो प्रत्येक युगामध्ये. सतयुग, द्वापर, त्रेता, कली, शंभर वर्ष, दोनशे वर्ष, पाचशे वर्ष. तर हे भक्त जे आहे हे भगवंतांपेक्षा कृपाळू आहेत असं आपण पाहू शकतो.
तर याचप्रमाणे धर्माची स्थापना करण्यासाठी जे हे संत नामदेव महाराज जे यांचा अवतार झाला. तर एकदा वैकुंठामध्ये जे हे vitthal पांडुरंग भगवान विष्णू जे आपले प्रिय सखा उद्धव यांना म्हणत होते की कृपा करून तू जे पृथ्वीवर जा आणि तिथे भक्तीचा प्रचार कर, असं भगवंतांनी जे उद्धवजींना विनंती केली, प्रार्थना केली. जसं की प्रभुपादांना सुद्धा भगवंतांनी सांगितलं की तुम्ही तू जे तू पृथ्वीवरती जा आणि ग्रंथ लिही. त्याचप्रमाणे भगवंतांनी उद्धवाला सांगितले की तू जे पृथ्वीवर जा आणि भागवत धर्माचा प्रचार कर. तर जेव्हा उद्धवजींना अशी आज्ञा मिळाली भगवंतांकडून, उद्धवजी म्हणाले की मला या पृथ्वीवरती पाठवा, पण मला कोणत्या कोणत्याही स्त्री पुरुषाच्या समागमातून मला जन्म नकोय, मला अयोनिज जन्म पाहिजे, की कोणत्याही स्त्रीच्या गर्भातून मला जन्म नकोय. तर भगवंतांना तर काही पण शक्य आहे ना, अभिज्ञ स्वराट, ते काही करू शकतात. त्यामुळे भगवंतांनी त्यांची अट मान्य केली आणि म्हणले की ठीक आहे, तुला मी अयोनीचे जन्म प्रदान करेन. तर भगवंतांनी जे उद्धवजींना एका शिंपल्यामध्ये पॅक केलं <laughs> आणि त्यांना त्या भीमा नदीच्या प्रवाहामध्ये सोडून दिलं. भीमा नदी आपल्याला माहिती आहे, पुढे पंढरपूरला जाऊन तीच चंद्रभागा होते. अशा प्रकारे तो शिंपला जो आहे हा वाहत वाहत पंढरपूरला येतो. आणि या चारोळीमध्ये जे नाव आहे दामाजी शेठ, तर संत नामदेव महाराजांच्या वडिलाचं नाव आहे दामाजी शेठ. आणि त्यांचं खूप वय झालेलं असतं आणि त्यांना काही मूल बाळ नसतं. त्यांची पत्नी जी आहे म्हणजे नामदेव महाराजांची आई, ती पण भगवंतांची खूप महान भक्त असते. तर त्यांच्या पत्नीचं नाव असतं गोनाई आणि त्या खूप प्रार्थना करत असतात vitthal ला की आम्हाला मुलगा दे, मुलगा दे. पण भगवंत काय एका विशिष्ट भक्ता एक विशिष्ट वेळेची वाट पाहत असतात. ते खूप वृद्ध होऊन जातात तरी गोनाईची प्रार्थना चालूच असते, आम्हाला पुत्र द्या म्हणून. त्या दामा शेठ जे आहे, दामाजी शेठ, ते म्हणतात अगं म्हातारपणामध्ये कुठे तुला मुलगा होणार आहे आता. पण ती काय जे हट्ट सोडत नाही. तर दामाजी शेठ जे हे पण पुत्रप्राप्तीची प्रार्थना करू लागले vitthal च्या चरणी. तर एके रात्री जे vitthal भगवान पांडुरंग जे हे दामाजी शेठांच्या स्वप्नामध्ये येतात आणि सांगतात की उद्या तू भीमा नदीवर स्नान करायला जा आणि तुला जे एक शिंपला वाहत येताना दिसेल, त्यात एक बालक असेल, त्याला तू घरी घेऊन जाऊन सांभाळ कर. तो उद्धवाचा अवतार आहे आणि मोठा कीर्तिवंत होणार आहे.
अशा प्रकारे भगवंत जे स्वप्नामध्ये येऊन दामाजी शेठांना सांगतात की उद्या तू भीमे भीमेवर जा स्नान करायला चंद्रभागेच्या नदीत आणि एक शिंपला मिळेल, त्यात एक बालक असेल, त्याचा तू सांभाळ कर, तो तुझा मुलगा म्हणून त्याला वाढव. अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी आनंदामध्ये दामाजी शेठ जे हे भीमा तीरी स्नान करायला जातात आणि भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी त्यांना आढळून येतात. तो मोठा शिंपला उघडतात, त्यात एक छोटं बालक असतं आणि ते बालक घेऊन घरी येतात. त्याचं खूप तेज असतं बालकाचं आणि जेव्हा गोनाईच्या पुढे ते बालक येतं की बालक आल्यावरती जेव्हा बाळाला पाहते गोनाई की तिच्या स्तनातून दूध व्हायला लागतं. तर याचा अर्थ काय, स्तनातून दूध केव्हा वाहतं की जेव्हा एखाद्या स्त्रीला बाळ जन्माला येतं तेव्हा. तर अशा प्रकारे बिना जन्म देताच गोनाईच्या स्तनातून दूध वाहत होतं, याचा अर्थ आहे की ते आता त्यांचंच बाळ आहे. अशा प्रकारे दोघं खूप आनंदी होतात आणि दोघं जे त्या मुलाचं नाव ठेवतात नामदेव. आणि असे नामदेव महाराज जे हळूहळू वाढत होते. तर लहानपणापासूनच त्यांच्यावर भक्तिमय संस्कार होते. घरच मुळात त्याचं पंढरपूरला आहे. आजही तुम्ही गेलात तर गोपाळपूरला जे नामदेव महाराजांचा मोठा असा महाल असेल आणि तिथे सुंदर भगवंतांची मूर्ती आहे vitthal आची. ते लहानपणापासूनच घरात भक्तिमय वातावरण होतं आणि मग ते लहानपणापासूनच भक्ती करायला लागले. तर त्यांच्या जीवनामध्ये भरपूर साऱ्या कथा आहेत. तर आपण त्यांचं फक्त एकच आज जी ज्याच्यावर चारोळी लिहिली तीच कथा आपण आज पाहणार आहे. तर असेच भगवंतांचे भक्त हे नेहमी भगवंतांना भोग लावूनच काही खातात, है ना. त्याशिवाय आपण भक्त म्हणू शकत नाही. कुठे गाडीवर रस्त्यावर दिसलेला एक भक्त खात नाही, <laughs> फारच इमर्जन्सी असेल तर. तर भगवंतांचे भक्त हे नेहमी भगवंतांना भोग लावूनच खातात. आणि आपण आपल्या आचार्यांच्या जीवनातूनही पाहतो की कशा प्रकारे भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरांनी एकदा नैवेद्य न दाखवलेला आंबा खाल्ला आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना फक्त बोलले की अरे हे असं खायचं नसतं, तर त्यांनी आयुष्यभर कधी आंबा खाल्ला नाही. तर कारण की भगवंत भग भगवत भगवद्गीतेमध्ये सांगतात की यज्ञशिष्टाशिना संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भजन्ते ते अगम पापा ये पचन्ते आत्मकारणात. तर आपण जेव्हा नैवेद्य खातो तेव्हा आपल्याला ते बनवताना जे पाप लागतं, प्रत्येक पदार्थामध्ये पाप असतं, कारण की ते अन्नधान्य कापण्यापासून, पीक पिकवण्यापासून, पीक पिकवण्यापासून, काढणी काढणी झाल्यानंतर ट्रान्सपोर्टेशनमध्ये, कुकिंग करताना, अशा विविध गोष्टींमध्ये भरपूर सारे जीवांची हत्या होते आणि त्या हत्येचं पाप जे आहे कोणाला लागतं? जे बिना नैवेद्याचं खातात त्यांना लागतं. त्याच्यामुळे भगवंत काय सांगतात की जे मला नैवेद्य दाखवलेलं खात नाही किंवा नैवेद्य दाखवलेलं नैवेद्य दाखवलेलं खातात ते काय करतात? पापभक्षण करतात. याचा अर्थ आपल्याला जेव्हा खायचं आहे तेव्हा नैवेद्य दाखवूनच खाल्लं पाहिजे. तर प्रत्येक भक्त जो आहे हा नैवेद्य दाखवलेलंच खातो. प्रभुपाद जे इथून अमेरिकेला जाताना काही तुळशीच्या काड्या सुद्धा घेऊन गेले, कारण त्यांना माहीत होतं अमेरिकेमध्ये जे हे तुळशीचे पानं भेटणार नाही. तर ते नैवेद्य दाखवण्यासाठी काय करायचे, छोटी छोट्या काड्या जे ते भोग दाखवताना त्या प्लेटमध्ये ठेवायचे भोग दाखवण्यासाठी, कारण भगवंत हे तुळशी शिवाय भोग स्वीकार करत नाही. तर अशा प्रकारे प्रभुपादांनी अमेरिकेमध्ये जाऊन सुद्धा स्वतःच्या हातचं कुकिंग करून भोग धावणं दाखवूनच भोग झाल्यानंतरच प्रसाद खाल्ला. तर दामाजी शेठ यांच्या घरामध्ये सुद्धा नैवेद्य दाखवण्याची प्रथा होती किंवा एक सवय होती सर्वांना की नैवेद्य झाल्यानंतर दाखवल्यानंतरच खायचं. ती लहानपणापासूनच नामदेव महाराज पाहत आलेली होती आणि ते वयाने छोटे होते, त्यामुळे त्यांचे वडीलच शक्यतो भोग लावायचे. आता पण आपण गृहस्थांच्या घरी बघतो, शक्यतो माताजी कुकिंग करतात, प्रभूजी लोक नैवेद्य दाखवतात. जर घरी प्रभूजी नसतील तर माताजी जे आहेत लेडीज लोक तेच भोग दाखवतात. तर गोनाई जे या कुकिंग करायचे आणि दामाशेठ दामाजी जे हे भगवंतांना भोग लावायचे. आणि मग एके दिवशी काही कारणास्तव, जसं चारोळीमध्ये की काही कारणास्तव घरात नव्हते दामाजी शेठ, तर काही कारणानिमित्त जे ते बाजारात गेले होते आणि भगवंतांना भोग लाव लावण्यासाठी नामदेव महाराज सोडून ते, ते छोटे होते, ते सोडून कोणीच नव्हतं. तर आई त्यांना बोलवते, अरे नामा इकडे. तर नामदेव महाराज म्हणतात काय? तर गोनाई म्हणते की हे बघ, आज तुझे वडील नाही आहे, तर तुला जे आज भगवंतांना भोग लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्या त्यांची आई नामदेव महाराजांना प्लेट बनवून देते, दाल राईस सब्जी चपाती जे काही येते, छप्पन भोग नसतात, जे काही दररोज घरात बनतं तेच असतं. तर असं करून त्यांची आई सांगते, हा हे आता तू vitthal ला नैवेद्य दाखव, vitthal ला खाऊ घाल. आता छोटे नामदेव महाराज त्यांना वाटतं की आपण जसं जेवतो तसं आपला देव जेवतो. <laughs> तर निरागस बालक ते, मग ते प्लेट घेतात आणि vitthal ला पुढे ठेवतात, vitthal रुक्मिणी पुढे. आणि मग आणि बघतात की अरे भगवंत तर काही खात नाही आहे, इतका वेळ झाला, दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, तरी भगवंत खात का नाही आहे? मग त्यांना टेन्शन येऊन जातं. त्यांना वाटतं की माझ्या वडिलाच्या हातचं खातात, ते मोठे आहे आणि मी लहान असल्यामुळे माझ्या हातचं खात नाही. तर मग ते रडायला सुरुवात करतात अक्षरशः, तू माझ्या हातचं खात नाही, तू जेवण कर vitthal पांडुरंगा, माझ्यावर रागवलास का वगैरे अशा प्रकारे बोलत असतात. नंतर मग म्हणतात की तू जर जेवला नाही तर माझी आई मला मारेल, तू कृपा करून लवकर जेवून घे, तू जेवण करणार आहे असं म्हणून ते प्रार्थना करायला लागतात vitthal ला. आणि शेवटी म्हणतात जर तू जेवण केलं नाही तर मी माझा प्राण त्याग करेल, इथे समोर दगड ठेवलेला आहे, त्या दगडावरती डोकं आपटून आपटून मी माझा प्राण घेईल. <laughs> तर vitthal ला वाटतं अरे खरंच हा प्राण देईल माझा भक्त नामदेव. तर ते म्हणतात की थांब थांब मी जेवण करतो. आणि असं म्हणून काय करतात की सगळं खाऊन घेतात, प्लेटमधलं जे काही भाजी भाकरी ते खाऊन घेतात. आणि नामदेव महाराजांना सांगतात की हे बघ मी जे खाल्लेलं आहे ना तू कोणाला सांगू नको. तर अशा प्रकारे भगवंत पण एक आट सांगतात. आणि मी इकडं नामदेव महाराज जे रिकामी प्लेट घेऊन आईकडे जातात आणि आई म्हणते कोणी अरे याच्यातले पदार्थ कुठे गेले, याच्यातले नैवेद्याचे पदार्थ. नामदेव महाराज म्हणतात हे तर सगळे vitthal आने खाऊन टाकले. तर साहजिक आहे की भगवंतांनी कधी त्यांच्या वडिलांच्या हातचं खाल्लं नाही तर मुलाच्या हातचं कसं काय खातील. तर आईला वाटतं की हा खोटं बोलतोय. मग आई जी आहे ती संध्याकाळी जेव्हा वडील घरी येतात तेव्हा सांगते की हे असं असं झालं, आपल्या नामाने भगवंतांना नैवेद्य दाखवला आणि रिकामीच प्लेट त्यांनी वापस आणली आणि म्हणतो की देवाने खाल्लं, कदाचित यांनीच खाल्लं असेल. अशा प्रकारे जेव्हा दामाजी शेठांना कळतं ते म्हणतात की चला याचा आपण खरंच परीक्षा बघूया. तर मग ते काय करतात की दुसऱ्या दिवशी जे स्वतः नामदेव महाराजांना घेऊन त्यांचे वडील मंदिरामध्ये येतात, सोबत भोग असतो आणि त्यांचे वडील म्हणतात की चल आता भगवंतांना नैवेद्य दाखव आणि जर आज vitthal आने खाल्लं तर आम्ही समजून घेऊ की काल पण vitthal आने खाल्लं होतं, अशा प्रकारे तू खाऊ घाल. तर अशा प्रकारे नामदेव महाराज जे हे vitthal आपुढे जातात, म्हणतात की भगवंता तू जसं काल खाल्लं होतं तसं आज पण खाऊन घे. खूप आग्रह करायला लागले, पण भगवंत म्हणतात की मी आज खाणार नाही. का बरं? कारण की तुझ्यासोबत तुझे वडील आहेत, त्यांना मी अशी लीला दाखवू शकत नाही. तर बाप से बेटा सवाई असं आपण म्हणू शकतो की नामदेव महाराजांची शुद्धता ही दामाजी शेठांपेक्षा जास्ती होती. पण शेवटी नामदेव महाराज हे रुसून बसतात, म्हणतात की नाही माझी आज परीक्षा आहे, तुम्ही जर आज खाल्लं नाही तर मला लोक उद्या हसतील माझ्यावर आणि मला म्हणतील की मी खोटारडा आहे, मी कपटी आहे, तर तुला आज पण खावं लागेल. तर मग शेवटी भगवंत जे आहे हे त्यांच्या वडिलांसमोर सुद्धा ते जे काही भाजी भाकरी ठेवलेली असते ती खाऊन घेतात. आणि मग अशा प्रकारे नामदेव महाराजांची शुद्धता, भक्ती जी आहे ही सिद्ध होते की ते खोटे बोलत नाही, ते खरं बोलत आहे. अशा प्रकारे आई वडिलांना दोघांनाही खूप आनंद होतो की आपल्या घरी किती महान भक्त जन्माला आलेला आहे आणि स्वतः पांडुरंगाने जे त्यांच्या हातचं खाल्लं. अशा प्रकारे भगवंत जे त्यांनी नामदेव महाराजांसोबत लीला केली. तसं पाहायला गेलं तर नामदेव महाराजांबरोबर भगवंतांनी खूप साऱ्या लीला केलेल्या आहेत. तिथे एक त्यांची छोटीशी लीला आहे. तर आजच्या दिवशी जे नामदेव महाराजांनी, आजच्या म्हणजे उद्या जे उद्याच्या तिथीला नामदेव महाराजांनी संजीवन समाधी घेतली. त्यांचं vitthalaबद्दलचं प्रेम आपण पाहू शकतो की vitthalaला त्यांनी विनंती केली की आता या पृथ्वीवरचं माझे जीवन मला संपवायचं आहे. तर भगवंतांनी vitthal रुक्मिणीने काय केलं की जे vitthal रुक्मिणी मंदिरासमोरील जमीन आहे त्या जमिनीला भेग पडली, जमीन फाटली आणि जशी जमीन फाटली तशी चौदा जणांनी, एकाच कुटुंबातील चौदा जणांनी त्याच्यामध्ये उड्या घेतल्या आणि जशा सगळ्यांनी उड्या घेतल्या ती जमीन परत बंद झाली. जसं की आपण पाहतो की सीता माता ही जशी जमिनीमध्ये गेली, जमीन फाटल्यावरती, तशा हे सगळे चौदा जण जे आहे हे या जमिनीमध्ये गडप झाले, जमीन बंद झाली. आणि आज जी आहे तिथे नामदेवाची पायरी म्हणून जागा आहे की नामदेव महाराजांची इच्छा होती की जे जे कोणी भक्त भगवंतांच्या दर्शनाला येतील त्यांनी माझ्या डोक्यावरती, म्हणजे मी जिथे समाधी घेतली त्याच्यावरती त्यांचे पाय ठेवून पुढे दर्शनाला जावं. तरीही आपण त्यांची नम्रता बघू शकतो की ज्यांना vitthalaने इतक्या वेळा वा म्हणजे दर्शन दिलं, vitthal ज्यांच्याशी बोलत होते, त्यांच्या हातचं खात होते, पण त्यांच्या जीवनामधली नम्रता आपण बघतो की त्यांची इच्छा होती की सगळ्या भक्तांची धूळ माझ्या डोक्यावरती पडली पाहिजे. अशीच नम्रता आपण उद्धवा उद्धवजींच्या जीवनामध्ये पाहतो. जसं नामदेव महाराज उद्धवजींचे अवतार आहे. जेव्हा उद्धव भगवंतांचे मित्र गोपींना भेटायला जातात वृंदावनमध्ये, तेव्हा ते पण अशीच प्रार्थना करतात, यासाम अहम चरण रेणू जुषश्याम, की की मला सगळ्या माझ्या डोक्यावरती वृंदावनातील सर्व भक्तांची धूळ पडली पाहिजे. असं उद्धवजी भागवतच्या दहाव्या स्कंदामध्ये प्रार्थना करतात गोपींना की मी खरंच लायक नाही आहे इथे वृंदावनमध्ये निवास करण्यासाठी. मला लायक व्हायचं असेल तर पहिले तुमच्या चरणाची धूळ माझ्या डोक्यावरती आली पाहिजे, पडली पाहिजे. त्याच भावनेमध्ये, त्याच मूळमध्ये नामदेव महाराज जे हे त्यांनी प्रार्थना केली की सगळ्या पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या सगळ्या भक्तांची धूळ, भले तो जप करत असो करत नसो, नियम पालन करत असो करत नसो, सगळ्या भक्तांची धूळ माझ्या डोक्यावर पडली पाहिजे. कारण की जो कोणी पंढरीला जातो दर्शनाला तो महान, भले त्याला काही व्यसन असलं तरी.
अशा प्रकारे भगवंतांनी त्यांची इच्छा पूर्ण केली आणि आजपासून जवळपास सहाशे चौऱ्याहत्तर वर्ष मागे नामदेव महाराजांनी आजच्या दिवशी संजीवन समाधी घेतली. त्या नामदेव महाराजांचं आयुष्य जवळपास हे ऐंशी वर्ष आयुष्य त्यांना लाभलं. तर त्यांची जन्माची तारीख आहे तीन जुलै आपलं तर त्यांची जन्माची तारीख आहे सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर आणि संजीवन समाधीची तारीख आहे तीन जुलै तेराशे पन्नास. तर अशा प्रकारे जवळपास ऐंशी वर्ष नामदेव महाराज जे या पृथ्वी तलावरती होते. त्यांनी भागवत धर्माचा प्रचार केला. भारता संपूर्ण भारतात असे पहिले संत आहे की त्यांनी महाराष्ट्राबाहेर जाऊन भगवत भक्तीचा प्रचार केला. नामदेव महाराजांचे खूप सारे मंदिरं जे राजस्थान, पंजाबमध्ये आहेत. शीख धर्मातील गुरु ग्रंथ साहिबमध्ये सुद्धा नामदेव महाराजांच्या अभंगाचा समावेश आहे. तर अशा प्रकारे नामदेव महाराजांचं तसं पाहिलं तर जन्म सांगतात की नरसी नामदेव या कथेमध्ये जे आपण पाहिलं की शिंपला सापडला भीमा नदीच्या ठिकाणी, कदाचित ही दुसऱ्या कल्पामधील कथा असू शकते. तर त्यांचं जन्मस्थान जे आहे हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव इथलं सांगतात. आणि व्यवसायाने त्यांचे वडील जे आहे हे शिंपी होते आणि शिंपी व्यवसाय ते करायचे, टेलरिंग जॉब. पण भक्तीसाठी भगवंत पाहत नाही कोणाचा काही जॉब आहे. भगवंत काय पाहतात की कशा प्रकारे ते अनन्य प्रकारे माझी भक्ती करतात. आणि कदाचित मग ते नंतर तिकडे शिफ्ट झाले असणार आहे पंढरपूरला, नरसी नाम नरसी नामदेव किंवा या हिंगोली जिल्ह्यातून पंढरपूरला. अशा प्रकारे कोणी सांगतं त्यांचं जन्मगाव नरसी नामदेव आहे, पण हे जे ग्रंथ आहे भक्त विजय कथासार महिपती तारा बातकर यांनी लिहिलेलं, यांनी सांगितलेल्या कथेमध्ये त्यांचा जन्म जो आहे तसं पाहिलं तर ते अयोनी जे ते शिंपल्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि तो शिंपला जो आहे ते पंढरपूरमध्ये मिळाला. तर ठीक आहे, जन्मगाव जन्मठिकाण हे it doesn't matter at all, पण त्यांचं कार्य हे निश्चितच महत्त्वाचं आहे. आणि ते त्यांचे समकालीन संत म्हणजे संत गोरा कुंभार, संत ज्ञानेश्वर महाराज हे सगळे जे आहेत त्यांचे समकालीन संत आहेत. तर अशा सगळ्या संतांच्या समुदायामध्ये त्यांनी भक्तीचा प्रचार केला, भक्तीचा प्रचार प्रसार केला. स्वतः पांडुरंग जे आहे त्यांच्यासोबत गप्पा मारायला यायचे. <laughs> असे हे महान भक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जन्म घेतला. त्यामुळे म्हणतात महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. तर नामदेव महाराजांनी नामाचा प्रचार केला, त्याप्रमाणे जे प्रभुपादांनी सुद्धा हरिनामाचा प्रचार केला. तर जे कोणी संत आहे त्यांनी हरिनामाचाच प्रचार केला आहे. त्यामुळे हरिनाम जास्तीत जास्त घेणे, हरिनामाबद्दल श्रद्धा वाढवणे हेच त्यांच्यासाठी जे खऱ्या अर्थाने पुष्पांजली अर्पण करू शकतो.
त्यांच्या नामातच नामदेव आहे. तर नामाला त्यांनी अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे आणि आपण त्यांना प्रार्थना करू की आम्हाला सुद्धा नामामध्ये जे हरिनामामध्ये रुची प्रदान करा. तर उद्या त्यांचा सहाशे चौऱ्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा पंढरपूरला आणि इतर ठिकाणी सुद्धा. तर यावर्षी जे मी विशेष बातमी वाचली की नामदेव महाराजांच्या पादुका जे हे भारताबाहेर पहिल्यांदा गेल्या, मलेशिया इथे. तर मलेशिया इथे नामदेव महाराजांचे पादुका गेलेले आहे. तिथे ते नामदेव महाराजांच्या पादुकांचं काय करणार आहे, अभिषेक वगैरे करणार आहे. अशा प्रकारे मलेशियाला मलेशियामध्ये सुद्धा भक्तांना त्यांची कृपा प्राप्त होणार आहे. तर उद्या त्यांचं आपण स्मरण करूया, त्यांचा त्यांना प्रार्थना करूया की आम्हाला सुद्धा हरिनामामध्ये रुची प्रदान करावी, हरिनामामध्ये आमची श्रद्धा वाढावी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री vitthal रुक्मिणी भगवान की जय, पंढरपूर धाम की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण. भेटूया उद्या किंवा परवा नवीन सोबत. हरे कृष्ण.